क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून सकल माळी समाज सेवा संस्था यांच्या वतीने शनिवार दिनांक 6 एप्रिल रोजी रंगभवन समाज कल्याण केंद्र येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले राष्ट्रीय आदर्श शिक्षिका पुरस्कार सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. हा सोहळा मोहोळ पंचायत समितीच्या सदस्य अल्पना माळी यांच्या हस्ते व संस्थेचे अध्यक्ष श्रीरंग एळवे, उपाध्यक्ष भानुदास बनसोडे, सचिव संतोष गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत तर ईशा पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष शीतल बोराटे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सदर सोहळ्यात पालिका मराठी मुलांची केंद्रशाळा कॅम्प केंद्राच्या मुख्याध्यापिका रेहाना नदाफ, पालिका मराठी मुलांची केंद्रशाळेच्या मुख्याध्यापिका सविता पवार, पालिका शाळा क्रमांक 2च्या मुख्याध्यापिका संगीता जाधव, पालिका हेडक्वार्टर मुलांच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सविता जाधव यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले राष्ट्रीय आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्काराने आमचा सन्मान झाल्याचा अभिमान असल्याचं मत पालिका मराठी मुलांची केंद्रशाळेच्या मुख्याध्यापिका सविता पवार यांनी व्यक्त केलं.
6 एप्रिल 2024 रोजी आम्हाला सकल माळी समाज सेवा संस्था सोलापूर यांच्याकडून राष्ट्रीय आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालेला आहे. सदर पुरस्कार हा संस्थेच्या अध्यक्षांनी कुठलीही फाईल न मागवता प्रत्यक्षात येऊन कामकाज पाहिलेलं आहे आणि जे खरोखरच अगदी तळमळीनं त्यामध्ये कार्य केलेले आहेत, शिक्षणाबद्दल योगदान दिलेले आहेत, अशा शिक्षिकेंची निवड ह्या संस्थेमार्फत करण्यात आलेली आहे. ह्या ठिकाणी मला एवढंच सांगावंसं वाटतं की आमच्या शाळेचा पट जो 89 होता तो पट आज 221 झाला. ही बाब त्या संस्थेला फारच आवडली की कमी पटाची शाळा इतक्या पटापर्यंत नेऊ शकतात, हे शक्य होतं आहे शिक्षकांच्या प्रयत्नामुळं. त्यामुळंच त्यांनी खरोखरच हे पुरस्कार निवडीमागची त्यांची पद्धत फार आवडलेली आहे. आता हल्ली पुरस्कार मिळवायचं म्हटलं तर फायलींची देवाणघेवाण, फाईल सजवणं इतकंच असतं, पण ह्या संस्थेनी ती प्रथा बंद पाडून खरोखरच जे हाडाचे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना समोर आणण्याचा ह्या संस्थेचा प्रयत्न आहे.
सकल माळी समाज सेवा संस्थेने पुरस्काराचा प्रस्ताव न मागवता प्रत्यक्ष कामाची पाहणी करून पुरस्कर्त्यांची निवड केली. समाजहितासाठी पालकांनी मुलामुलींना शिक्षण देऊन त्याद्वारे प्रगती साधावी असं आवाहन पालिका मराठी मुलांची केंद्रशाळा कॅम्प केंद्राच्या मुख्याध्यापिका रेहाना नदाफ यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं.
सकल माळी समाज सेवा संस्थातर्फे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले राष्ट्रीय आदर्श शिक्षिका पुरस्कार मला मिळालेला आहे. तर त्यांनी 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी ते जाहीर केले होते पुरस्कार आणि 11 एप्रिल ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त ते देणार होते, पण इलेक्शनची ड्युटी त्या दिवशी असल्यामुळे त्यांनी 6 एप्रिल रोजी तो कार्यक्रम करून रंगभवनच्या इथे त्यांनी आम्हाला हा पुरस्कार दिलेला. 11 जणांना मिळालेला आहे. त्यातले आपल्या सोलापूर शहरातले 5 जण होते.
माझ्या कलिगच आहेत संगीता पवार, सविता पवार, सविता जाधव, रेहाना नदाफ आणि हरिभाई देवकरणच्या मुख्याध्यापिका यांना हे पुरस्कार सोलापूरचे मिळालेले आहे. बाकी इतर ते दुसऱ्या जिल्ह्यातले आणि दुसऱ्या शहरातल्यांना मिळालेले आहे.
कौशल्याभिमुख शिक्षण, व्यक्तिमत्व विकासासह गुणवत्तापूर्ण अभ्यासक्रमावर विशेष लक्ष पुरस्कारप्राप्त गुरुजनांनी दिल्याचं दिसून आलं. सदर पुरस्कारामुळे आम्हाला प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळाल्याची प्रतिक्रिया पालिका शाळा क्रमांक 2च्या मुख्याध्यापिका संगीता जाधव यांनी दिली आहे.
जेव्हा आम्हाला निवडीचं पत्र मिळालं, ते पत्र म्हणजे आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त 3 जानेवारीला तेही पत्र त्यांनी आम्हाला ऑफिसमध्ये न बोलवता आमच्या घरापर्यंत त्या संस्थेचे पदाधिकारी येऊन स्वतः ते पाकिट हातात देतात आणि मॅडम, आता हे पाकिट उघडा आणि वाचून दाखवा. तेव्हा एक आश्चर्याचा धक्काच आम्हाला बसला आणि त्यात बघितलं माझं नाव आणि माझी निवड त्यांनी केलेली आहे. खूप आनंदानं मन माझं भरून आलं की अशीही काही लोकं आहेत जी आपल्या कार्याची दखल नकळतपणे आपल्या पाठीमागे घेत असतात. त्यामुळे आम्ही या पुरस्कारासाठी कुठलाही प्रस्ताव दिला नसतानासुद्धा त्यांनी आमच्या या आदर्श शिक्षिका म्हणून जी निवड केली, त्यामुळे त्या संस्थेचे मी मनापासून आभार आणि धन्यवाद मानते.
या पुरस्कार प्राप्त गुरुजनांचं समाजासह शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी अभिनंदन केलं. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.